नमस्कार मित्रांनो, संजय गांधी व श्रावण बाळ योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना आता एक मोठी खुशखबर आलेली आहे. ती म्हणजे सर्व लाभार्थ्यांच्या मानधनात आता वाढ झालेली आहे आणि ती वाढ किती व कधीपासून तुम्हाला तुमच्या अकाउंटवर प्राप्त होईल हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा ठेवा. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, कालचा दिनांक तीन सप्टेंबर दो दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ निर्णयामध्ये संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ आता करण्यात आलेली आहे. त्यामध्येच लाभार्थ्यांना दर महिन्याला दीड हजार ऐवजी आता अडीच हजार रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. तसेच हे अनुदान सर्व लाभार्थ्यांना कधीपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे आणि संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांची संख्या किती आहे आणि तसेच श्रावण बाळ योजनेतील दिव्यांग व्यक्तींची संख्या किती आहे हे आपण आता पुढे पाहणार आहोत. तसेच तुम्हाला यामागील किती हप्ते आले नाही आणि या पुढे तुम्हाला हप्ते येणार का नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तुम्हाला पुढची माहिती देण्यास सुरुवात करतो. तर मित्रांनो, यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाळ सेवानिवृत्ती योजना वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या लाभार्थ्यांना दीड हजार रुपये अर्थसहाय्य दिले जात होते, आता ते अडीच हजार रुपये दिले जाईल. तसेच सध्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेत चार लाख पन्नास हजार सातशे आणि श्रावण बाळ योजनेत चोवीस हजार तीन दिव्यांग लाभार्थी आहेत. हे अनुदान ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून देण्यात येईल. यासाठी आवश्यक पाचशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जे इथून मागे दीड हजार रुपये दर महिन्याला मिळत होते ते आता अडीच हजार रुपये, तसेच हे पैसे तुम्हाला पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला पैसे मिळण्यास अडीच हजार रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला या व्हिडिओखालील कॉमेंटमध्ये विचारू शकता. त्या प्रश्नांचे उत्तर दे द्यायचा मी प्रयत्न करेन. तर चला भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.